मित्रांनो, आपण आता वर्ग आणि वर्गमूळ पाहिलेलंच आहे. आता पाहणार आहोत आपण घन आणि घनमूळ. वर्ग म्हणजे काय, दोन संख्याचा दोन वेळेस गुणाकार म्हणजे वर्ग पाहिले. आता घन आणि घनमूळ काय ते पहा. आता घनाचं काय, दिलेल्या संख्येचा तीन वेळेस गुणाकार म्हणजे घन होय. आता चिन्ह कसं लिहायचं, वर्गाच्या डोक्यावर दोन असतो, संख्येच्या डोक्यावर. आता घन म्हणलं की काय, तीन लक्षात ठेवा. म्हणजे संख्या असेल त्याच्या फक्त डोक्यावर काय करायचं, तीन लिहायचं. किती लिहायचं, तीन. म्हणजे संख्या असेल त्याच्या डोक्यावर तीन लिहायचं. म्हणजे काय थोडक्यात त्र्याहत्तरचा घन जर असं जर विचारलं, त्र्याहत्तर लिहायचं, वर असं डोक्यावर तीन लिहायचं. हम्म? त्याला म्हणतात चिन्ह. चिन्ह सांगितलं. आता आपल्याला एक्झामच्या दृष्टीने एक ते वीस पर्यंत सगळे घन तोंडपाठच पाहिजे, त्याला ऑप्शनच नाही की डायरेक्ट पाठच पाहिजे. परंतु नंतरचे घन आपल्याला कॅल आले तर आपण कॅल्क्युलेशन सोडू, पण एक ते वीस ऑप्शन नाही, डायरेक्ट तोंडपाठ म्हणजे तोंडपाठ. ओके, आता ते कशामुळं, ते उदाहरणं पण आले ते तुम्हाला सांगेन कसे कसे ते. आता पहिले ते घन म्हणजे तीन संख्याचा तीन वेळेस गुणाकार. आता दहाचा जर घन काढायचं म्हटलं तर काय करायचं, संख्या कोणती आहे, दहा आहे, मग ती तीन वेळेस गुणाची, एक दोन तीन, आणि जी उत्तर आहे ते राहणार घन. दहा गुणिले दहा गुणिले दहा हे झालं तीन वेळेस गुणाकार, एक दोन तीन वेळेस गुणाकार. दहावी दहा, आता गुणाकार करतोय, दहावी दहा शंभर, शंभर गुणिले दहा हजार, म्हणजे दहाचा घन किती झाला, हजार झाला. आता त्या पद्धतीने आता हे झालं दहाचा घन हजार, इथपर्यंत झालं. आता एक ते दहा हे तर तोंडपाठच पाहिजे, तशी वीस पर्यंत सगळे तोंडपाठ पाहिजे, परत एक ते दहा पर्यंत सगळ्यांचेच पाठ पाहिजे. आणि ज्याला पुढचं समजा मार्क जर कॅल्क्युलेशन करायला वाटतंय की असंच असं चालेल तर मग त्यांनी पहा विचार करावा, परंतु एक ते वीस घन पाठच पाहिजे. आता पहा, आता इथं काय, एकचा घन एक म्हणजे काय, एक गुणिले एक गुणिले एक, तीन वेळेस गुणाकार म्हणजे घन. एकचा एक गुणिले एक एक, एक गुणिले एक एक. आता दोनचा घन म्हणजे काय, दोन गुणिले दोन गुणिले दोन, तीन वेळेस गुणाकार. आता बे दुने चार, चार दुने आठ, बरोबर दोनचा घन आठ. आता तीनचा घन सत्तावीस, कसं काय, तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आलंय. म्हणजे घन म्हणजेच काय, वर्ग जी संख्या असेल तिला फक्त त्या संख्येने गुणायचं. थोडक्यात तीनचा वर्ग किती आहे, नऊ, तीन गुणिले तीन, ह्या नऊला परत किती गुणायचं, त्या संख्येने तीनने गुणायचं, म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस. आलं लक्षात. आता चारचा घन चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट लिहिलंय. आता पाचचा घन पाच गुणिले पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस गुणिले पाच, पाच पाच पंचवीस, पाच एकशे पंचवीस, इथं पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस. आलं लक्षात.
आता पुढचे, आता हे तुम आता पुढचे काय काय आहेत ते आता लिहितो. पाच पर्यंत लिहून घेतले. आता सहाचा सहाचा घन किती? दोनशे सोळा. सहा गुणिले सहा गुणिले सहा करायचं, उत्तर काढा, दोनशे सोळा येणार. हम्म आलंय. सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन किती? सातशे एकोणतीस. आणि दहाचा तर आपण वरच काढलेला आहे, त्यामुळे दहाची गरज नाही आहे. हम्म आता सगळे घन लिहिलेत मित्रांनो, हे सगळे पाठच पाहिजेत आणि ते पण सिरियली पाठ पाहिजे. एकचा घन एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, तीनशे त्रेचाळीस, पाचशे बारा, सातशे एकोणतीस, हजार. आलाय. ह्या पद्धतीने सिरियली पाठ पाहिजे. आणि दहापर्यंत झालंच, पण वीसपर्यंत तुमचे सगळे पाठ पाहिजे. दहापर्यंत लिहून गेले. आणि आता वीसपर्यंत अकरा ते वीस तुम्ही ते तीन वेळेस गुणाकार करायचं, उत्तर काढायचं आणि ते पाठ करायचं. हे तुमचं होमवर्क तुमच्यासाठी. चला आता पुढचं पाहूयात. हम्म हम्म सा बरोबर पुढचे आता घ्यायचे. हां, डायरेक्ट आता प्रश्न आहेत. पहिलाच प्रश्न आहे, एकोणावीसचा घन किती येईल? आता विचारलेला क्वेश्चन आहे. एकोणावीसचा घन काढलाय तुम्ही? होम होमवर्क केलाय का? कसं केलं? आताच मी सांगितलंय ना, नंतर केलं पहा. अडुसष्ट एकोणसाठ म्हणजे सहा हजार आठशे एकोणसाठ हे त्याचं उत्तर आहे. आता ज्याला जम ज्याने पाठ नसं केलं त्यासाठी आता उत्तर काढायचं आपल्याला. आता एकोणीसचा घन असं आपलं विचारलं. एकोणीसचा घन म्हणजे काय? तीन वेळेस गुणाकार, एकोणावीस गुणिले एकोणावीस गुणिले एकोणावीस. आलंय आलंय. आता याचं मग मगाशी सांगितलं तुम्हाला, एक घन असेल म्हणजे वर्गाचा वर्ग गुणिले तीस संख्या, म्हणजे एकोणावीसचा वर्ग किती आहे? तीनशे एकसष्ट गुणिले किती? एकोणावीस. ह्या दोन संख्येचा गुणाकार आपल्याला डायरेक्ट माहिती होते, कारण आपण ते पाठच केलं. एक ते तीस पर्यंत वर्ग आपण डायरेक्ट पाठ केलेत. मग तीनशे एकसष्ट गुणिले एकोणावीस. आता याचं कॅल्क्युलेशन साईडला करायचं किती? तर तीनशे एकसष्ट गुणिले एकोणावीस. हा डायरेक्ट एकोणीसचा पाडा म्हणायचा. एकोणावीस एक एकोणावीस, हातचाला एक, एकोणीस सहा एकशे चौदा आणि एक पंधरा, एकशे पंधरा. मग इथं किती? एकशे पंधराचा इथं पाच लिहिलेत, राहिले अकरा. एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि अकरा अडुसष्ट, म्हणजे किती झाला? सहा हजार आठशे एकोणसाठ, सहा हजार आठशे एकोणसाठ. परंतु आता बघा मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला पंचेचाळीस सेकंद गेलेले आहेत. मग एक्झाममध्ये आपला जर तो टाइम वाचायचा असेल तर आपला डायरेक्ट नाही का वीसपर्यंत घन ॲज it is पाठ पाहिजे. आलं लक्षात? तर हे कॅल्क्युलेशन आहेच, पण याचा परिणाम मग दुसऱ्या क्वेश्चनवर होतो आणि दुसऱ्या क्वेश्चनचा वेळ वाढतो सॉल्व्ह करण्यासाठी. आणि कधी कधी जर टाइम कमी पडला तर मग सगळाच गोंधळ होतो. मग त्यामुळे हे पाठच पाहिजे. तर पुढचा प्रश्न पाहायचा आहे पाहायचा आहे.
आणखी एक, आता क्रमगत एक ते दहा संख्याची घनाची बेरीज किती? आपल्याला एक ते वीसचे घन पाठच पाहिजे, पण एक ते दहाच्या जे घन आहे त्यांचे बेरीज पण पाठ पाहिजे, एक ते पाचच्या घनाची बेरीज पण लक्ष पाठ पाहिजे आणि एक ते पंधरापर्यंत पाठ पाहिजे. स्लॉ स्लॉटने काही पण विचारू शकतात आणि जर नाही आले तर आपल्याला कॅल्क्युलेशन करायला वेळ जाईल, हम्म त्यामुळं पाठच पाहिजे. आता ज्यांच्या ज्यांच्या लक्षात नाही त्यांच्यासाठी उत्तर काढू. आणि त्याचं उत्तर डायरेक्टच आहे तीन हजार पंचवीस, माहितीच आहे कारण हे पाठ केलेलं आहे, काही गोष्टी पाठ लागतात. आता पहा, पाठ केलेलं म्हणजे ते एकदा उत्तर काढले आणि ते उत्तर डायरेक्ट डोक्यात लक्षात ठेवले, त्यामुळे ते पाठ आहेत. आता डायरेक्ट एक ते दहा गण, एकचा किती एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, सहाचा सहाचा पाचशे बारा कुठं दोनशे सोळा, सातचा तीनशे त्रेचाळीस, आठचा पाचशे बारा, नऊचा सातशे एकोणतीस आणि इकडे हजार. आता ह्या सगळ्यांची बेरीज केली तर ती किती येणार तीन हजार पंचवीस. आता ही तुम्ही बेरीज करा एकदा, तीन एका तीन हजार पंचवीस येणार म्हणजे येणार. आणि हे तुमच्या ॲज it is पाठ पाहिजे. मग आता तुम्हाला काय आहे होमवर्क, आता वेगवेगळे स्लॉट करा आणि ते लक्षात ठेवा. एकदा याची बेरीज केली तेवढी आली म्हणजे संपला विषय, आपल्याला कायमस्वरूपी लक्षात राहील. स्वतः जर केलं आपण कॅल्क्युलेशन तर ते जास्त वेळ काळासाठी लक्षात राहतं. आलंय. आता हे होमवर्क तुमच्यासाठी. ओके, चला घेऊ पुढचं उदाहरण घेतोय. आता पुढचं, हा यू पी एस सीला पण विचारलेला क्वेश्चन आहे. यू पी एस सी काहीतरी दोन हजार चौदा का पंधराला विचारलेला आहे. ठीक आहे, जाऊ. आणि आता कॉपी झालेला आहे अकोल्याला काहीतरी. आता पहा प्रश्न काय, आठचा घन इथं राहिलाय, हा आठच्या वर्गाच्या किती पट आहे? नाही सॉरी, चारचा घन हा आठच्या वर्गाच्या किती पट आहे प्रश्न आहे. आता काय चारचा वर्ग काय, चारचा वर्ग लिहून घेतला आणि आता सॉरी हम्म लक्ष देतो आता परत. चारचा घन हा आठच्या वर्गाच्या किती पट आहे? आता चारचा घन लिहिलं आपण असं आणि आठचा वर्ग लिहिलं आणि इकडे जाऊन फक्त भागायचा, पट म्हणजे फक्त भागाकार असेल, पट म्हणजे भागाकार. आता चारचा घन किती आहे? चार गुणिले चार गुणिले चार हा त्याचा घन आहे आणि वर्ग आठ गुणिले आठ. आता चारचा घन डायरेक्ट आपला पाठच आहे किती चौसष्ट, चार गुणिले चार सोळा, सोळा चौक चौसष्ट आणि आठ गुणिले आठ आठ चौसष्ट. आणि पट म्हणजे काय म्हणजे भागाकार. आता चौसष्ट इकडे इकडे फक्त भागायचे म्हणजे काय, पट जर शोधायचे असेल पट, तर चौसष्ट भागिले चौसष्ट, मग किती डायरेक्ट एकचा भाग जातो, म्हणजे किती आहे, किती पट्टे, एक पट्टे. आलं लक्षात? पट म्हणलं का भागायचं. आता काय चारचा घन, चारचा घन किती चौसष्ट, आणि आठचा वर्ग किती आहे चौसष्ट, आणि एकमेकाचे किती पट आहे, पट म्हणजे त्या वरची संख्या भागिले खालची संख्या, म्हणजे हे भागिले हे किती आलंय एक पट. आलं लक्षात? असे प्रश्न येत आहेत, त्यामुळे आपण व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. <clears throat> आता इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे, अकोला विचारला होता, कुठं विचारला होता, एडिटिंगमध्ये घोळ झाला काय माहिती, बरं ठीक आहे. प्रश्न आलेला आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन लगतच्या घनामधील फरक हा काय असेल? आता ऑप्शन काय, सम किंवा विषम असतो, त्यास दोनने कधी भाग जात नाही, नेहमी सम असतो, यापैकी नाही. असे उत्तर येण्यासाठी आपले जे घनपाठ आहेत ना त्याचं कॅल्क्युलेशन करायचं. फरक जर आला ना, फरक आणि दोन लगतच्या डायरेक्ट नाही का तीन चार नाही कसे घन घ्यायचे आणि त्याचा फरक काढायचा आणि मग उत्तर टॅली करत बसायचं कोणतं येऊ शकतं. आता बा एकचा घन किती आहे एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस आणि चारचा चौसष्ट. आता लिहिले कॅल्क्युलेशन कसं करायचं, असे उत्तर त्या म्हणजे सोडवण्यासाठी कोणते कोणत्या मेथडने जायचं आपल्याला माहित नाही, डायरेक्ट काय येऊ शकतं. तर फक्त दोन लगतच्या घनामधील फरक, फरक म्हणलं की वजा बाकी, म्हणजे कॅल्क्युलेशन पाहून करून पाहायचं. आठ मधून नाही गेले, आठ वजा एक किती आलं सात, ठीक आहे इथपर्यंत. आता सत्तावीस मधून आठ गेले, परत सत्तावीस वजा आठ किती राहिलं, सत्तावीस आठ गेले एकोणावीस, ठीक आहे. आता पुढे चौसष्ट मधून सत्तावीस गेले, चौसष्ट वजा सत्तावीस, इथं चारातनं सात जातं म्हणून किती चौदातनं सात गेले किती सात, इथं आले एक, सातनं तीन गेले तीन, सदोतीस. आता याचा अर्थ काय, इथं सात आहेत, इथं एकोणावीस आणि इथं सात आहेत, मग सम किंवा विषम असू शकतो. आता तिन्ही संख्या सात विषम आहे, एकोणावीस विषम आहे, सदोतीस पण विषम आहे, सम किंवा विषम किंवा नाही जमणार ना, इथं फक्त आपल्या काय आल्यात विषम आल्यात, म्हणजे पहिला ऑप्शन कट झालाय. आता नेहमी सम असतो, नेहमी सम, तिसरा ऑप्शन बघा, नेहमी समचा काय विषय, नेहमी काय विषमच आहेत ना. हा आता दुसरा ऑप्शन बघा कसा फिरवलाय त्यांनी, त्याच दोनने कधीही भाग जात नाही. आता दोनने भाग जाणारी संख्या कोणती असते, समसंख्या, आणि दोनने भाग न जाणारी कंप्लीट भाग जा न जाणारी विषम. म्हणजे आता जर बारा घेतले, बारा भागिले दोन किती येते सहा येतं, मग बारा झाली समसंख्या कारण की दोनने भाग जातोय. मग इथं जर तेरा जर घेतले, तेरा भागिले दोन, तर दोनच्या पाड्यामध्ये तेरा आहेत का, नाहीत ना, बेसाई बारा आणि बेसाती चौदा, डायरेक्ट बारा आणि चौदा आहे, मग तेरामध्ये चालेल, मग ही कोणती झाली विषम संख्या. ओके, मग आपल्या त्यांनीच फक्त फिरून काय केलंय, त्याच दोनने कधी भाग जात नाही, म्हणजेच काय त्यांना म्हणायचं काय, ही कोणती संख्या आहे विषम संख्या आहे, जो येणारा फरक आणि आपलं तेच आहे येणारा फरक बघा सात विषम आहे, एकोणीस विषम आहे आणि सदतीस विषम आहे, म्हणजे त्याच दोनने कधी भाग जात नाही त्या फरकाला. हे झालं उत्तर.
समजलंय का? समजलंय. थोडासा फिरवला होता, काहीच विषय नव्हता, फक्त थोडंसं टॅली करायचं होतं काय काय येऊ शकतं, आणि ते अशा पद्धतीने केलंय. आणि याला म्हणतात स्मार्ट वर्क. एक्झाममध्ये असा स्मार्ट वर्क आपल्याला लागतोच, नुसतं अभ्यास अभ्यास असं असं चालत नाही, स्मार्ट वर्क लागतोच. आता पुढचं पाहू. आता वर घन संपलाय, आता घनमूळ. आता घनमूळ काय, व्याख्या काय? दिलेल्या संख्येचे तिसरे मूळ म्हणजे घनमूळ आहे. आता तिसरे मूळ वगैरे त्याची व्याख्या आपल्याला काही विचारत नाही, त्यामुळे चिन्ह पहा त्याचं काय, फक्त घनमुळात ती संख्या पाहिजे आणि असं चिन्ह हे राहणार, म्हणजे ते असं वर्गमुळाचे चिन्ह आहे तेच राहणार, फक्त तिथं काय राहणार, तीन राहणार. हे झालं घनमूळ आणि आतमध्ये काय राहणार, संख्या राहणार. आता आपल्याला काय विचारलंय, घनमुळातल्या संख्या काढा. म्हणजे असे घनमुळात एखादी संख्या दिली असेल त्याचा आपल्याला विचारले ती संख्या कोणती, ती काढायची. मग आता काय त्याचं काय फॉर्म्युला काय, ते पहा इकडे लक्ष द्या. एक ते नाही का पहिल्यांदा दहापर्यंत सगळे नाही का घनपाठ पाहिजेच, कारण की त्याशिवाय आपल्याला घनमूळ काढताच येत नाही. आता हे फॅक्ट आहे, मग त्यामुळे एक ते दहा ॲज it is पाठ ठेवा. आले. आता फक्त नाही का एकचा एकचा घन एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस असे संपूर्ण पाठ केलेत आपण, ठेवलेत. आता फक्त पाहायचं याचाच अर्थ काय आहे, दोनचा घन किती आठ आहे. याचाच मिनिंग म्हणजे याचाच अर्थ असा ठरतो की घनमुळात आठ म्हणजे इकडे जी संख्या आहे ती तशीच ठेवली, घन इकडचा फक्त इकडे घनमुळात घेतला, घनमुळात आठ बरोबर दोन, याचा अर्थ असा निघतो. म्हणजे त्या संख्येचा जर घनमूळ काढला तर दोन येणार. सेम तसंच तीनचा घन सत्तावीस आहे, म्हणजे घनमुळात जर सत्तावीस ठेवले आपण तर ती संख्या किती येणार, तीन येणार. म्हणजे काय, तीनचा घन जर सत्तावीस आहे तसं सत घनमुळात जर सत्तावीस ठेवले तर तीन येणार. आलंय. मग ह्या असं घनमूळ काढण्यासाठी आपल्याला त्याचे एकक स्थानचा अंक कोण आहे ते महत्वाचं लक्षात पाहिजे आणि पाठच पाहिजे. आता पहा, एकच्या जेव्हा आपण घन केला त्याच्या एकक स्थानी किती आहे, एक आहे, कारण की एकांकी संख्या दोनचा आठ आहे, तीनचा घन किती सत्तावीस आहे, एकक स्थानी किती सात आहे, चारचा किती चौसष्ट, एकक स्थानी चार आहे, पाच पाचचा किती एकशे पंचवीस, एकक स्थानी पाच आहे, सहाचा नाही का एक दोनशे सोळा, एकक स्थानी सहा आहे, सातचा तीनशे त्रेचाळीस, एकक स्थानी तीन, आठचा पाचशे बारा दोन, नऊचा एकोणतीस म्हणजे नऊ आणि शून्य शून्य, हा तर काय गरज नाही. कोणत्या संख्येचं शेवटी शून्य असेल आणि त्याचा घन विचारला तर शेवटी शून्यच येणार आहे. मग आता काय ह्या ट्रिकचा आपल्याला वापर करायचा की कोणती संख्या असेल. आता हे दिल्यात. आता पहा, ह्या जो चार्ट आहे ना हा खूप महत्वाचा आहे. एखाद्या संख्येचा घन आणि ती येणाऱ्या संख्या एकक स्थान संख्या कोण म्हणजे एकक स्थानी कोणती संख्या राहू शकते. आता पहा, आता यामध्ये काय दिलंय, एक चार पाच सहा नऊ याच्या संख्येचा आपण जर घन केला तर एकक स्थानी तीच संख्या राहते. म्हणजे कोणत्या कोणत्या बघा, एकच्या घन केला तर एक राहते एकक स्थानी, नंतर चारचा बघा चार राहते, पाचचा बघा पाच राहते, सहाचा सहा राहते, नऊचा नऊ राहते. म्हणजे एक चार पाच सहा नऊ, एक चार पाच सहा नऊ हे आपल्या पाठच पाहिजे. त्याच्या घन केला की ती संख्याच्या म्हणजे एकक स्थानी ते तीच संख्या राहणार. मग त्या संख्येची जी येणाऱ्या संख्येचे जर आपण घनमूळ काढलं तर ती येणारी कोणती संख्या तीच राहणार. तेच हे असं म्हणा किंवा असं म्हणा, समजले?
आता दोनचं जर घन केलं तर एकक स्थान किती येते? आठ येते. आणि आता इकडं पहा, आठचा जर आपण घन केलं तर जी संख्या येते त्याच्या एकक स्थानी किती? दोन येते. म्हणजे आठचा दोन येतं आणि दोनचा आठ येते, एकमेकाचा एकक स्थान कल्ट म्हणजे पलटी मारते. इथं पहा, दोनचे घन केलं तर एकक स्थानी आठ येतो आणि आठचं घन केलं एकक स्थानी दोन येतो. म्हणजे दोनशे बाराचा आपण घनमूळ काढलं तर आठ येणार. म्हणजे जिथं एकक स्थानी दोन आहे त्याचं घनमूळ काढलं तर आठच येणार. हे समजलं पाहिजे. म्हणजे काय, आता पहा, जी संख्या दोन आहे त्याचं घन केला तर किती, जी संख्या येते त्याच्या एकक स्थानी किती येते? आठ येते. आणि आठचं केलं तर दोन येते. हे झालं असं. आता नंतर तीन आणि सात, तीनचं काय आहे? सत्तावीस आहे, एकक स्थानी किती? सात आहे. आणि सातचं किती आहे? चारशे तीनशे त्रेचाळीस आहेत, एकक स्थानी तीन आहे. म्हणजे काय, तीनचं काय होतं, एकक स्थानी जे घन केल्यानंतर सात येतं आणि सातचं घन केल्यावर तीन येतंय. म्हणजे एक मिनिट कल्टी मारतोय. ह्या दोन संख्या समजलं नसेल काही अडचण नाही, एक उदाहरण सोडलं तर सगळं समजणार आहे तुम्हाला. म्हणजेच काय, ज्या संख्यात एक चार पाच सहा नऊ या संख्येचा घन केला तर ती संख्या येते. म्हणजे घनमुळात जर ती संख्या ठेवली, जी कोणती संख्या असेल त्या संख्येत जर एकक स्थान ह्या संख्या असेल तर तीच संख्या राहणार घन घनमुळाची. आता दोनच्या आणि का आठ राहतं, आठचं दोन राहतं, तीनचं सात राहतं, सातचं तीन राहतं. आता नेमकं काय काय समजलं तर उदाहरणाने समजल. ओके, आता कसं काढायचं घनमूळ ते पहा. उदाहरण घेऊ, आता पहिलंच उदाहरण घेऊ. आता ही का आपली काय फॉर्म्युला, घनमूळ शोधा. आपला फॉर्म्युला काय असा, तीन आणि संख्या, बरोबर. ही संख्या कोणती, ही आहे पाच शून्य सात पाच तीन. आपल्याला काय संख्या वाचायची गरज नाही. पन्नास हजार सहाशे त्रेपन्न. आता फक्त काय करायचं, संख्येच्या एकक स्थानचा अंक पाहायचा आणि लगेच आपल्याला कळणार की त्याचं घनमूळ काय असणार. एकक स्थान किती आहे, तीन आहे. मग आपला जो पहिला चार्ट काय, तीनचं काय राहते, म्हणजे तीनचं काय असते सात येते. मग डायरेक्ट सात पाहिजे, इथं सात इथं सात, ह्या दोन तर ऑप्शन तीन तीन कटच होणार, ऑप्शनच कट होणार. आता काय करायचं मित्रांनो, एकक स्थानावरून आपल्याला कळलं की त्या संख्येच्या एकक स्थानी कोण राहणार आहे, सात सात राहणार आहे, एवढं तर कळलंय कळलंय. मग आता जी संख्या आहे ती असं लिहून घ्यायची. ह्या संख्येच्या एकक स्थानावरून आपल्याला कळलं की त्या जी घनमूळ राहणार ती संख्या कोणती राहणार आहे, सात राहणार आहे. याच्यावरूनच कळलं आपल्याला की ती सात राहणार आहे म्हणून. कळलं का, इथपर्यंत समजलंय? आणि ही मूळ ती संख्या. आता काय करायचं, एकक स्थानचा अंक सोडायचा आणि त्याच्या शेव शेजारून जे चिटकून दोन संख्या असते, दोन संख्या, दोन अंकी संख्या, ती डायरेक्ट काय करायची, कट करायची. म्हणजे आपण हे डायरेक्ट पासष्ट कट मारायचं, मारलंय कट. आता राहिली संख्या किती, पन्नास. ओके, आता पहा ट्रिक किती काय, पन्नास काय करायचं, मध्ये ठेवायची.
आता पन्नास आपले जे घनपाठ केलेत तर पन्नासच्या आधीचा कोणती संख्येचा घन येतोय? आता बघा तीनचा घन काय येतोय? हा बघा तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस आणि चारचा घन चौसष्ट. आणि मध्ये संख्या कुठे? ह्या दोन्हीच्या मध्ये काय ती पन्नास येते. सत्तावीस आणि चौसष्ट मध्ये पन्नास येते का? आपण पन्नास लिहिली. फक्त काय करायचं, पन्नासच्या अगोदरचा जे घन येतं ना ती संख्या लिहायची. मग पन्नासच्या अगोदर कोणाचा घन येतोय? सत्तावीस येतोय. मग सत्तावीसचं घनमूळ किती येणार? तीन येणार. मग हेच राहणार याचं उत्तर तीन. आलं लक्षात? पुढची घ्यायची नाही फक्त. पन्नासच्या पुढे किती? चौसष्ट आहे. चौसष्टचा घनमूळ काय येतं? चार येतंय. मग चौसष्ट नाही घ्यायचं, त्याच्या अलीकडची संख्या पाहिजे, म्हणजे त्याच्या लहान संख्या पाहिजे. पन्नासपेक्षा लहान जी संख्याचे वर घन असेल ती संख्या पाहिजे. पण पन्नासच्या लहानपेक्षा कोणती घन कोणती संख्या आहे? तीनचा घन सत्तावीस आहे, मग तीन राहणार याचं उत्तर. आलं सत्तावीस तीन. आलंय सम समजले? आता पुढचं उदाहरण बघू, तुम्हाला आणखी समजेल एकदम सुटसुटीत. हे लक्षात आलंय का? आलंय, काही विषय नाही. पुढचं घेऊ. काय करायचं, एकक स्थानावरून एका संख्येच्या एकक स्थानावरून आपली ती संख्या कळणार आहे. सात राहिली, मग तीन वरून कळतंय सात सात राहणार आहे, दोन कट झाले. मग आता फक्त काय करायचं, ती त्याच्या अगोदर दशक स्थान कोणती संख्या हे पाहण्यासाठी त्याच्या अगोदरचे दोन अंकी आहेत ना ते कट करायचे. पासष्ट कट केले, राहिले किती? पन्नास. आणि पन्नासच्या लहान संख्या पाहिजे ज्याचा घन नाही का पन्नासच्या आत असेल, मग ते किती? तीनचा घन सत्तावीस आहे, तो पन्नासच्या पेक्षा लहान आहे, तो राहिला सदतीस. आता पुढचं, आता संख्या कोणती? एक चार आठ आठ सात सात. ओके, आपण एकक स्थानी कोणता आहे? सात अंक आहे. ह्या सात अंकावरच आपल्याला कळलं की जी घनमूळ असेल त्याची संख्या कोणती राहणार? एकक स्थानी त्याच्या तीन राहणार. तीन राहणार. हे सात आणि सात हे दोन्ही कट झाले का? राहिले किती? त्रेपन्न आणि त्रेसष्ट, हे दोन्हीपैकीच एक असणार. आपलं काय, ती एकदा बाजूला झाली एकक स्थानच्या, ते शेजारच्या दोन संख्या कट करायच्या, मग किती? सत्याऐंशी कट केले. आता राहिला किती? एकशे अठ्ठेचाळीस. खाली लिहून घ्यायचे एकशे अठ्ठेचाळीस. इथं काय लिहून घेतात, लहान आणि मोठी. आपल्याला शोधी काय, शोधायची काय, एकशे अठ्ठेचाळीसच्या आतली लहान अशी संख्या शोधायची ज्याचा घन एकशे अठ्ठेचाळीस मध्ये आतली संख्या असेल. मग आपण जर पाहिलं पाचचा घन किती? एकशे पंचवीस, आणि जो काय एकशे अठ्ठेचाळीस पेक्षा लहान आहे. आणि सहाचा जर घेतला आपण किती येतोय? सहाचा दोनशे सोळा येतो, तो एकशे अठ्ठेचाळीस पेक्षा मोठा आहे, म्हणजे दोनशे सोळा आणि इथे एकशे पंचवीस. मग लहान कोणते एकशे अठ्ठेचाळीस पेक्षा एकशे पंचवीस, मग तिचं घनमूळ कोणतं येतं म्हणजे पाच येते. मग संख्या उत्तर काय राहणार? पाच राहणार आपलं.
एवढं सिंपल आहे. आलं का लक्षात? काहीच नाही, फक्त एकक स्थानचा आपला अंक पाहिला, त्यानंतर आपल्याला त्या संख्येचा एकक स्थानचा अंक कळतोय. त्यानंतर शेवटच्या दोन त्याच्या चिटकून जे दोन आहे ते कट करायच्या, राहिली जी संख्या आहे त्याच्यापेक्षा फक्त लहान संख्या घ्यायची, ज्याचा वर्ग नाही का ती संख्येच्या आत लहान असेल. हम्म समजले? आता समजलं. आता आणखी एक घेऊ. हो, आता इथं कोणती संख्या आहे? हे इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. पहा आता ती संख्या कोणती राहणार? शेवटी एकक स्थानी कोणती आहे? चार. म्हणजे याच्या एकक स्थानी काय राहणार? घनमुळाच्या काय राहणार? चारच राहणार. आपल्या कोणत्या कोणत्या संख्या आहेत? एक, चार, पाच, सहा, नऊ, सेमच संख्या राहते एकक स्थानी पण. इथं चार आहे, इथं चारच राहणार. उत्तर सगळे चार कोणती? सतरा कट, इथं सात आहे, इथं दोन आहे, इथं सहा आहेत, तर हेच चौदा डायरेक्ट उत्तर निघाले. तरी आपण आपल्या मेथडने जाऊ जी ठरली. आता चार आपण म्हणून कळलं की चार राहणार एकक स्थानी, आणि त्याच्यावर आपलं उत्तर पण निघलंय. परत आपली मेथड काय? चारच्या अगोदरच्या दोन संख्या कट करायच्या, दोन संख्या म्हणजे दोन अंक कट करायचे, सात सात झाले कट, मग राहिला किती? दोन. आता अशी अंकी संख्या शोधायची त्यापेक्षा लहान असणार, ज्याचा घन दोन पेक्षा लहान असणार, ना की मोठा. आता दोन पेक्षा लहान किती सांग, कोणाचा घन आहे? एकचाच घन आहे ना, एकचा घन बरोबर एक, आणि जो काय दोन पेक्षा लहान आहे, हे मोठं चिन्ह, इकडे दोन मोठे, इकडे एक लहान, म्हणजेच काय इथं काय राहणार? एक राहणार. म्हणजे या संख्येवरून ठरलं कळलं आपल्याला किती त्याचं स्थान, दशक स्थानचा अंक तो एक आहे. मग ती संख्या कोणती? याच्यावरून कळलं ही चार आहे, आणि ह्या दोनवरून कळलं ती एक आहे, म्हणजे किती? चौदा. चौदा आलं उत्तर. समजलंय का? काही जर झालं तर एका स्थानचा अंक पाहायचा, त्याच्यावरून तो आपल्याला संख्येचा अंक कळणार, आणि ते शे शेजारून चिटकून असेल ते दोन अंकी दोन अंक त्यातले कट करायचे, राहिले अंक पाहायचे आणि त्याचा लहान संख्या शोधायची ज्याचा घन त्याच्या लहान असेल. आता पुढचं हम्म संख्या लिहून घेऊ. पस्तीस नऊ सदोतीस लिहिली लिहिली. आता काय करायचं? या सातवरून कळणार आपल्याला की त्याच्या एकक स्थानचा अंक कोणता आहे. तीनचं काय होतं? सात होतं, सातचं तीन होते. मग इथं काय सात आहे, मग इथं काय राहणार? तीनच राहणार एकक स्थानी. तीन कुठे? इथं सात आहे, इथं पाच आहे, इथं नऊ आहे, मग इथंच तीन आहे. हे झालं उत्तर. आलं लक्षात? एवढं सिंपल आहे. परंतु आपल्याला आता फायनल आपल्या मेथडने उत्तर काढायचं आहे, तेच कसं येते. मग त्याच्या अलीकडचे दोन आपल्याला अंक कट करायचे, नऊ तीन कट केला, नऊ कट केला, दोन कट केला कट केला, राहिले किती? पस्तीस. आता पस्तीस पेक्षा फक्त लहान अंकी अशी संख्या शोधायची की ज्याचा घन पस्तीसच्या आतमध्ये असणार. मग किती? तीनचा घन किती आहे? सत्तावीस, जो पस्तीस पेक्षा लहान आहे. मग ती संख्या कोणती? तीन. मग तिथे किती राहिलं? तेहतीस. आलं उत्तर. समजलंय काय? एकदम सिंपल आहे, काहीच नाही यामध्ये. समजलंय ना? समजलंय. आता पुढचा पाहू, शेवटचा पाहू. आता जरा मोठी संख्या घेतली, आता पाहू तुम्हाला जमतंय का?
आता ती संख्या कोणती आहे? ओके, लिहून घेतली. फक्त एकक स्थानचा अंक. आता एकक स्थानी नऊ आहे, सेमच राहणार, नऊच राहणार, काहीच विषय नाही. नऊ, इथं आठ आहे, इथं नऊ आहे, इथं नऊ आहे, नऊ आहे, इथं एक आहे. हे दोन कट झाले कारण की ते एकक स्थानी आठ आहे आणि इथे एक आहे. आता किती? एकोणसाठ आणि एकोणसत्तर हे झाले. आता काय करायचं, त्याच्यात दोन शेजारी चिटकून असेल दोन कट करायचे अंक, तीन आणि सात कट केला, राहिले किती? दोनशे पाच. दोनशे पाच. आता दोनशे पाचच्या लहान लहान संख्या शोधायची ज्याचा नाही का घन दोनशे पाच पेक्षा असेल. मग किती कोणाचा घन आहे? पाचचा किती आहे? एकशे पंचवीस आणि सहाचा दोनशे सोळा. मग इथं काय येणार? पाचचा घन बरोबर किती? एकशे पंचवीस, जो याच्यापेक्षा लहान आहे दोनशे पाच पेक्षा. मग इथं संख्या किती आहे? पाच. मग इथं किती येणार? पाच. म्हणजे काय एकोणसाठ. आणि ही जर संख्या जर मोठी जर असती तर मग म्हणजे दोनशे पाच पेक्षा तुमचं दोनशे पन्नास जर असती तर मग इथं सहा आली असती, कारण की दोनशे सोळा हा सहाचा घन आहे. आलं लक्षात? आलंय का? आता काय राहिलं? हम्म अरे उत्तर टिक करायचं आलं का? काय राहिलं? एकोणसाठ आलंय, समजले? हम्म ओके डन. अशा पद्धतीने आपला घन आणि घनमूळ हा टॉपिक संपलेला आहे. सगळा समजला ना तुम्हाला? समजलं नसेल नसेल समजलं तर परत एकदा पहा, सगळा समजून जाईल. चालतंय मग, चलो thank you.